येडूरवाडीत जयभिम महिला संघाचं उद्घाटन. कुटुंब व्यवस्था बळकट करण्याचं कार्य स्त्री शक्ती करत असते. आजकाल महिला शक्ती जागृत होऊन पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून खंबीरपणे उभी राहत आहे. माता भगिनींनी संघटित होऊन आपली शक्ती दाखवून देणं गरजेचं असून स्त्री शक्ती संघटित झाली तर त्यांच्या समस्या सुटू शकतील, असे विचार निवृत्त मुख्याध्यापक भरत पाटील यांनी येडूरवाडी येथे आयोजित जय भीम महिला संघाच्या उद्घाटन प्रसंगी मांडले. यावेळी त्यांचा संघाच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यावेळी ग्रामपंचायत अध्यक्ष संतोषी धनगर, ग्रामपंचायत सदस्य बाळू धनगर, अजित किल्लेदार, काका घाटगे, किट्टल येळवंते, संजू पिरासे यांच्यासह सिद्धलिंग माने, गोपी माने, महेश पिराजे, लक्ष्मण माने, डॉक्टर राजू चव्हाण, संतोष बेडगे, संघाचे अध्यक्ष अश्विनी सागर खोत व उपाध्यक्ष अश्विनी मारुती खोत, कार्यदर्शी राणी खोत, खजिनदार भाग्यश्री खोत, सदस्या प्रियांका खोत, मीनाक्षी खोत, जयश्री खोत, भुवनेश्वरी खोत, सुजाता खोत, छबुताई संधी, संगीता खोत, उज्ज्वला संधी, लक्ष्मी खोत, ललिता खोत, पूजा खोत, सुमन खोत, स्मिता खोत, साधना मांग, दीपा खोत, करिश्मा संधी, रंजना खोत, शालाबाई खोत, लक्ष्मी मारुती खोत, कमल खोत, शांताबाई खोत, रेखा खोत यांच्यासह ग्रामस्थ, समाजबांधव उपस्थित होते.